ग्रामीण भागातील गरजू रुग्णांसाठी केदारी रेडेकर आरोग्य रथ सुरू. गोकुळ दूध संघाच्या संचालिका अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. रुग्णांसाठी महत्त्वाची सुविधा उपलब्ध झाल्यानं ग्रामस्थांमधून समाधान. ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना रुग्णालयापर्यंत पोहोचण्यासाठी सोयीसाठी केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयाच्या वतीनं कोळिंद्रे, कागिनवाडी, मलिग्रे, कानोली, सरंबळवाडी, हारूर, गाजरगाव, इंचनाळ, बेळगुंदी आणि आपत्याळ या गावांमध्ये केदारी रेडेकर आरोग्य रथ सेवा सुरू करण्यात आली. या आरोग्य रथाचं उद्घाटन केदारी रेडेकर शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा आणि गोकुळ दूध संघाच्या संचालिका अंजनाताई रेडेकर तसंच संबंधित गावांच्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते संपन्न झालं. या उपक्रमामुळे खेड्यापाड्यातील गरजू रुग्णांसाठी महत्त्वाची सुविधा उपलब्ध झाली असून स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाविषयी समाधान व्यक्त केलं. ग्रामस्थांनी अंजनाताई रेडेकर यांचा विशेष सत्कार करून रुग्णालयाच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सत्कार सोहळ्यात अंजनाताई रेडेकर यांनी नागरिकांना आवाहन केलं की गावोगावी सुरू करण्यात आलेल्या केदारी रेडेकर आरोग्य रथाचा गरजू रुग्णांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा. तसंच रुग्णालयासंबंधी कोणतीही अडचण असल्यास आम्ही सदैव तत्पर आहोत. कार्यक्रमास विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होणार असून गरजू रुग्णांना वेळीच उपचार मिळण्यास मदत होणार आहे.